येत नाही, इकडे तिकडे फिरलेला अपमान त्याच्या डोळ्यासमोर नेहमी सतत त्याच्या डोळ्यासमोर असं दिसायचा. अभ्यासामध्ये मन लागला. मग काय दोन तीन पाच दहा पंधरा वीस मिनिट अर्धा तास एक तास असं त्यांनी त्याचं तंतोतंत अभ्यासामध्ये वेळ वाढवायचा प्रयत्न केला. वेळ वाढवला. नंतर त्याला पुन्हा असं वाटायला लागलं की थोडंसं आपण फ्रेश व्हावं, इकडे तिकडे जावं, थोडं फिरून यावं. पुन्हा त्याचा अपमान त्याच्या डोळ्यासमोर दिसायला लागला. मी माझे हे माझे दहा मिनिट, हे पंधरा मिनिट, हा अर्धा तास, एक तास मी असा इकडा तिकडे बाहेर फिरून घालण्यापेक्षा मी आणखी मी बंद रूम मध्येच कसा पॅक राहील ह्या गोष्टीवर त्याने अभ्यास केला. मग त्यांनी तो न्हाव्याकडे गेला. न्हाव्याला म्हणला, माझं तू कठीण करू नको, एकदम मधून अर्ध्या केसाचा भांग काढून टाक, एकदम अर्धी चप्पी कर. अरे न्हावी म्हणायला लागला, अर्धी चप्पी असं कसं बोलतोय तू? होय मी म्हणतोय तसं कर. मग न्हाव्याने त्यांनी सांगितलं, अर्धी चप्पी करून घेतली. आला तो रूम मध्ये आला, आरशा पुढे बघितला, टपकन बघितला, खळकन डोळ्यातून आसरू आले. का? कारण त्याला स्वतःला स्वतःच रूप बघून त्याला एकदम अपमानास्पद वाटायला लागलं होतं. पण पुन्हा जो वर्गामध्ये त्याचा अपमान झाला होता त्या अपमानापुढे स्वतःच्या रूपाचा अपमान त्याला काहीच वाटलं नाही. मग त्याने का केलं म्हणलं तर त्याला स्वतःला म्हणत झालं, कारण मी जर असा विद्रूप दिसायला लागलो तर समाजामध्ये फिरताना मला वा-, लाज वाटली पाहिजे, या भावनेने तो समाजामध्ये फिरायचा सुद्धा बंद झाला. मग समाजामध्ये पुस्तकामध्ये मन लागलं, अभ्यास करायला लागला, वाचन वाढलं, सगळ्या झाल्या गोष्टी त्या करत असताना मग त्याला थोडीशी झोप लागायला लागली. मग त्याला काय विचारायला आणखी, मला वाचन झालं, अभ्यास झालाय माझा, मी बोलायला लागलोय स्पष्ट, माझे वाक्य पेलदार यायला लागले, पण माझा अभ्यास अपुरा पडतोय, माझं वाचन कमी पडतोय, म्हणून त्याने पुन्हा आणखी अभ्यासाला सुरुवात केली. पण अभ्यास वाचत असताना, अभ्यास करत असताना मधीच त्याला तरी डुलकी लागायची. म्हणून त्यांनी काय केलं, आणखी तो आणखी वारकाकडे गेला. त्यांनी पुन्हा म्हणलं वारकाला, वारिक दादा, वारिक दादा, माझे पूर्ण केस काढा आणि फक्त माझ्या डोक्यावर शेंडी ठेवा. वारिक दादा पुन्हा हसले, अरे काय चालू आहे तुझं नेमकं, असं कशामुळे करतोय? पुन्हा वारिक दादा म्हणले, ए तुला सांगतोय ना तू, मी तुला जसं सांगतोय तसं कर. मग वारिक दादाने पुन्हा त्याची चप्पी केली आणि शेंडी ठेवली. रूम मध्ये पुन्हा आला, चेंडी अशी बघितली, पुस्तक वाचता वाचता त्याला आपली चेंडी लक्षात आली. मग आपल्याला वाचता वाचता झोप येत होती, काय करायचं? मग चेंडी एक पाठीमागे एक मोळा ठोकला, त्याला एक दोरी बांधली आणि आपल्या चेंडीला एक दोरी बांधली. पुस्तक वाचत वाचत असताना जशी त्याला डुलकी लागली तशी झपकन त्याचा त्या चेंडीवर तोल पडायचा आणि त्याची झोप उडायची. मग काय, त्याने ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला. स्वतःच्या आवाजा प्रखर करण्यासाठी त्याने स्वतःच्या आवाजाची तुलना समुद्राच्या लाटेशी करायला लागला. स्वतःच्या पेलदार वाक्याची सुरुवात हे डोंगराच्या उंच शिखरा एवढी करायला लागला. त्यांनी आव्हान छोट्या छोट्या गोष्टीला न देता निसर्गातील जे मोठे आव्हान आहेत त्यांनी स्वतःची तुलना निसर्गाच्या मोठ्या कठीण प्रसंगाला सुरुवात केली. आणि असं करत करत तो जगातला प्रसिद्ध असा व्याख्याता होऊन गेला. त्यांनी स्वतःची एक अशी निर्मिती करून घेतली.
तेच उदाहरण करून घेण्यासाठी मी समाजातील इतर समाज बांधवांना विनंती करतो, युवकांना विनंती करतो की त्यांनी समाजामध्ये वावरत असताना, चालत असताना सर्वांचा सन्मान, मान, स्वतःची प्रगती, स्वतःच्या मध्ये असलेले सुप्त गुण त्याला कसा वाव देता येईल, आपल्याला भेटत असलेलं व्यासपीठ, समाज तुम्हाला जो व्यासपीठ प्रोव्हाइड करते, शिक्षणाचा जो तुम्हाला सपोर्ट करतोय, त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही पुरेपूर फायदा करून स्वतःच्या शिक्षणासाठी, समाजासाठी, राष्ट्रनिर्मितीसाठी त्याचा फायदा करून घ्यावा, हे मी जयंती माध्यमातून सर्वांना आवाहन करतो. येथे आपल्याला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संचालक आणि T N Kamble sir, Maruti Kasab sir, गावचे सुपुत्र श्रीकांतजी देशमुख, मुख्य आपले सरपंच साहेब यांच्या उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित सगळे माता बघू बंधू भगिनी या सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे जयंती समितीतर्फे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जयंती समितीतर्फे कार्यक्रम पूर्ण झाला हे जाहीर करतो. धन्यवाद.